वीर भगतसिंग गणेशोत्सव मंडळानं भांड्यांपासून गणेश मूर्ती साकारली आहे आणि या मंडळानं नेमकी ही मूर्ती कशी साकारलेली आहे त्याची ही दृश्य आपण पाहतोय. तर अकोल्यातील या गणेशोत्सव मंडळानं साकारलेल्या अनोख्या मूर्तीचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी जयेश जगड यांनी.
अकोल्यातील वीर भगतसिंग गणेशोत्सव मंडळाने गणेशाची मूर्ती साकारली आहे, ती ही चक्क भांडीनं. अकोल्यात गेल्या पंचावन्न वर्षापासून या मंडळाने वाळू, केळी, पेन्सिल, कापूस, द्राक्ष, नोटा, फूल, नारळ, खेळ साहित्य आदी वस्तूंपासून गणेशाचे रूप साकारत आपले वेगळेपण जपले आहे. नेमकी टिल्लूजी, ही संकल्पना तुम्हाला कशी का सुचली?
संकल्पना अशी सुचली की म्युझियममध्ये म्युझियममधून मला फोन आला आहे की आपल्याला यावर्षी ब बर्तनाची मूर्ती बनव म्हणून, आपल्याला म्युझियममध्ये ठेवायचं आहे आणि तू गणपती बसवून घे म्हणे तसं. तर मग मी विचार केला की ठीक आहे, आपण असं करू. मग मी मग वीर भगतसिंग मंडळासाठी ही मूर्ती बनवली. मी स्वतःच बसवतो वीर भगतसिंग गणेशोत्सव मंडळाला आणि ही मूर्ती नंतर म्युझियममध्ये देऊन दे जाणार आहे.
निश्चितच घरातील जे भांडे आहेत त्याचा वापर करून खूप सुंदरशी अशी ही मूर्ती टिल्लू टावरी यांनी तयार केली आहे. जय जगड, झी मीडिया, Akola.
Zee चोवीस तास.